भाजपची एक टॅगलाईन होती, महाराष्ट्र आता थांबणार नाही. पण हा महाराष्ट्र ज्याच्यात गुन्हेगारी सुरू आहे तो थांबलाच पाहिजे, थांबवलाच गेला पाहिजे. आणि म्हणून आमची सर्वांची मागणी हीच आहे की फक्त एका मंत्र्याचा राजीनामा नाही, त्याच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे, सुधारित चार्जशीट आलीच पाहिजे. कारण काल अजून एक बातमी कानावर येते, ते मुख्यमंत्री स्वतः एका लाल गाडीत बसून उपमुख्यमंत्री महोदयांच्या घरी गेलेले आहेत, अजितदादांच्या घरी गेलेत आणि बैठक झाली की आता राजीनामा स्वीकार करायचा की नाही करायचा, राजीनामा द्यायचा की नाही द्यायचा. खरं तर मुख्यमंत्र्यांना बोलून घ्यायला पाहिजे होतं, राजीनामा मागून घ्यायला पाहिजे होता, हकालपट्टी केली पाहिजे होती. पण आता इथे थांबून चालणार नाही. आपण पाहतोय बीडमध्ये तर कितीतरी हत्या होतच आहेत, पण संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहून हे सरकारच बरखास्त झालं पाहिजे, नाहीतर महाराष्ट्राला न्याय मिळणार की नाही अशी आज परिस्थिती आली.
हिंदी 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 में बताइए कि आज जो हत्या हुई है।
तेच मी सांगतोय, सुधारित चार्जशीट झाली पाहिजे, कारण आज सगळं कळतंय ना, आपल्याच माध्यमातून सगळं कळतंय.
सर, एका मंत्र्याचा राजीनामा घेतला गेला आहे.
मी अजूनही तुम्हाला अजून एक सांगतो, जे कोणी त्या फोटोमध्ये आहेत, ज्यांनी कोणी खून केला आहे, माझी तर मागणी आहे, मला माहित नाही इतर सगळे सहमत आहेत की नाही, पण माझी मागणी ही आहे की त्या लोकांना भर चौकात फाशी दिली पाहिजे. एक उदाहरण झालं पाहिजे.
या भावना व्यक्त करतो.